अमरावती जिल्हा तैलिक समितीद्वारा दोन नोव्हेंबर रोजी एक पत्रकार परिषद घेण्यात आली. एकतीस डिसेंबरला आयोजित वर-वधू परिचय संमेलन मेळाव्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. समाचार संकलन अशोकभाई जोशी.
हजर राहिले. येत्या एकतीस डिसेंबरला सर्व शाखीय तेली समाजच्या राज्यस्तरीय उपवधू वर परिचय मेळावा अंबानगरीमध्ये संत ज्ञानेश्वर सभागृहात आयोजित करण्यात आलेला आहे. मेळाव्याचे मोर्शी रोड हे स्थान सांस्कृतिक भवन हे ठरवण्यात आले आहे आणि जवळपास एक हजाराच्या वर उपवधू वर दाखल होणार आहे त्यामध्ये आणि मोठ्या प्रमाणात हे आयोजन केण्यात आहे. आयोजनामध्ये समाजाची सगळी मंडळी, राजेशजी शिरभाते, प्रकाशजी बनारसे, संजयजी मापले, गाडबाई साहेब, किशोरजी जिरापुरे, सगळी मंडळी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग देत आहे. तसेच मल्टी कलर रेशीम गाठी कुरिया सदा.
या ठिकाणी विविध चॅनल्स आणि विविध वृत्तपत्रांच्या सर्व प्रतिनिधींचं मी या ठिकाणी आपलं अभिनंदन करतो, आपलं स्वागत करतो. अमरावती जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेली समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता सतत कार्यरत आणि संघर्षरत असलेल्या अमरावती जिल्हा तैलिक समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही एक एक समाजाचं कर्तव्य म्हणून आणि आजच्या या खऱ्या अर्थानं धकाधकीच्या जीवनामध्ये अमरावती जिल्हा तैलिक समितीच्या वतीने एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला म्हणजे या वर्षाच्या अगदी शेवटच्या दिवशी संत ज्ञानेश्वर सभागृहामध्ये वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी नमस्कार, मी डॉक्टर संजय शिरभाते, सर्व शाखीय तेली समाजाच्या राज्यस्तरीय वधूवर परिचय महामेळावा अंबानगरीमध्ये एकतीस डिसेंबरला संत ज्ञानेश्वर सभागृह इथे आयोजित करण्यात आलेला आहे अमरावती जिल्हा तैलिक समितीतर्फे.
जवळपास त्याच्यामध्ये एक हजार वधू व उपव वर वधू दाखल होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात हा आम्ही आयोजन केलेलं आहे. आमच्यासोबत संजयजी मापले, शिरभाते साहेब, प्रकाशजी शिरभाते, अरुण दातेराव, सगळी मंडळी, वरिष्ठ मंडळी इथे, राजेशजी शिरभाते, सागर शिरभाते, वरिष्ठ मंडळी इथे त्या आयोजनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहे. तर हे अलीकडे जे वधूवर व आहे ते संपूर्ण नोकरी आणि भारतात विखुरलेले आहे, इवन परदेशामध्ये पण आहे, पण त्यांना सोयीस्कर वर शोधण्यासाठी अतिशय त्रास होत आहे. म्हणून हा दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही त्या सर्व वधूवर साठी एक पुस्तिका काढणार आहे आणि त्यांना ऑनलाईन म्हणजे ज्या यांना ऑनलाईन डिजिटलप्रमाणे पण आम्ही ती माहिती पुरवणार आहे. तर सदरू आता पुढील प्रलंबित मागण्यासंदर्भात संजयजी मापले आपल्याला मार्गदर्शन करतील.
बाद में मैं लेता हूँ इसको.